हो हो,
संभा खाडे.
आणि कब्जा घेतलेला आहे. संभा खाडेचा कब्जा शुभम सरगरने घेतलेला आहे.
सर सर, कुस्ती नाही झाली तर पॉईंटवर घ्यायची बरं का.
बोला की, बोला की. हो हो, हे पहा, ते पंचाने सांगायचं.
त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते विष्णुपंत देवगिरकर यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
संग्राम, ए संग्राम, एक मिनिट संग्राम, दोन्ही पैलवानला 5 मिनिटाचं टायमिंग दे.
5 मिनिटं बरोबर.
हा हो, 5 मिनिटं दिलेले. दोन्ही पैलवान नोंद घ्या.
विशाल शेठ वालगुडे,
एक एक सेकंद भूतकाळात जमा व्हायला लागला.
विशाल शेठ वालगुडे, आपण आतमध्ये यायचंय, आतमध्ये यायचंय.
त्याचप्रमाणे मारगासनी गावचे माजी सरपंच सन्माननीय विशाल शेठ वालगुडे,
अरे बापरे, बच गयो. अब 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 अब. ओ भारत माता की, ये तो भारत की शान और मान. करा टाळ्या. दोनों बच गयो, दोनों बच गयो. तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले बर का. हा,
वेल्हा पंचायत समितीचे माजी उपसभापती.
तानाजीराव मिसाळ यांच्याकडून 100 रुपये चालू कुस्तीवर. तानाजीराव मिसाळ यांच्याकडून 100 रुपये.
शाबास. काय लढण्याची आईत आणि ढप आहे.
मनोहर काका कोकाटे यांच्याकडून अजून 500 रुपये या कुस्तीवर आहे.
आणि कुस्ती गुणावर लागते.
मनोहर काका कोकाटे यांच्याकडून या कुस्तीवर अजून 500 रुपये.
ऐका सर, एक मिनिट. हे पहा, जो आता पहिला गुण घेईल त्याला विजय घोषित केलं जाणार आहे. गुणावर कुस्ती लागल्यानंतर संग्राम चड्डी पकडायची नाही. जो पाठीमागे सरकेल त्याच्या विरोधात गुण दिला जातो.
चालू कुस्तीवरती
हो, आणि गुण कसा दिला जाईल? पैलवान संग्राम पांगारे दोन्ही पैलवानाला समज करतायत.
सन्माननीय सागरजी दारोडकर, कोंडगावचे सरपंच आणि अमरशेठ चोरगे, नवनाथ शेठ दारोडकर आपलं या ठिकाणी सरचे स्वागत.
कुस्तीला सुरुवात, कुस्ती चालू झाली गुणावरती.
थांबा 2 मिनिट, 2 मिनिट.
आणि आता कुस्तीला रंगत येणार. गुण कोण घेणार? विजयश्री कुणाच्या गळ्यामध्ये विजयाची माळ घालणार? बघूया. बघणाराच्या काळजाचे ठोके चुकाय लागले. शाबास.
बांधकाम व्यावसायिक सरपंच
हो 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 हो, आणि अरे बापरे, अपा पा पा पा, भले भले भले, वाहेगुरु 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 वाहेगुरु.
यांचे 100 रुपये चालू कुस्तीवरती. या ठिकाणी हॅलो आबा सर,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम सरगर.
संतोष भाऊ
केचे सर, केचे सर, हा जो रोख स्वरूपातला इनाम मिळालेला आहे
हा बोला बोला. हो,
सन्मान्य कात्रज संघाचे
हा दोघांना समान वाटून करून द्यायचा असं
बरोबर.
चेअरमन भगवान भाऊ पासलकर
ठरलेलं आहे.
ऐका एक मिनिट.
यांच्याकडून 500 रुपये इनाम देण्यात आलेला आहे चालू कुस्तीवर, कुस्तीवर.
वेल्ह्याचे माजी उपसभापती अनंतभाऊ दारवडकर यांचं लिंगाई देवी देवस्थानाच्या वतीने.
सहर्ष स्वागत.
या ठिकाणी चालू.
कुस्त्या बघायच्या, कुस्त्या आता कॉम्प्लेट.